आणि एक मोठी बातमी आहे, बेटिंग ॲप प्रकरणात सुरेश रैनाला ईडीचं समन्स आलेलं आहे. Suresh Raina आज ED समोर हजर राहण्याची शक्यता आहे. भारतीय क्रिकेट संघाचा माजी खेळाडू Suresh Raina ईडीच्या दिल्ली इथल्या कार्यालयामध्ये अवैध सट्टेबाजी ॲपशी संबंधित money laundering प्रकरणामध्ये आता चौकशीसाठी बोलवता झालेला आहे आणि रैनाची आता आज चौकशी होणार आहे. अधिक माहिती घेऊयात राजश्री वाघमारे यांच्याकडनं. राजश्री, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, ईडीने काही महिन्यांपूर्वीच बंदी घातलेले ॲप होते, बेटिंग ॲप्स होते काही, त्यावर आता अनेक सेलिब्रिटींना नोटीस पाठवली होती आणि यामध्ये सुरेश रैनाचा देखील समावेश होता. सुरेश रैनावर एका बेटिंग ॲपचा प्रचार केल्याचा आरोप आहे. डिसेंबर 2024 मध्ये 1xBet या बेटिंग ॲपने रैनाला ब्रँड अँबॅसेडर केलं होतं आणि त्यानंतर केंद्र सरकारकडून 1xBet, त्यानंतर पॅरीमॅच यासह अनेक ॲप आणि बेटिंग प्लॅटफॉर्म्सवर ॲक्च्युली बंदी घातलेली. मात्र त्यानंतरही हे सगळे ॲप आणि बेटिंग वेबसाईट्स आहेत या सुरू होत्या आणि वेगवेगळ्या नावाने कार्यरत होत्या, तशा जाहिरातीही केल्या गेल्या होत्या. आणि या सगळ्यामध्ये मेनली जर कोणी दिसत असेल तर चेहरा हायलाईट व्हायचा तो होता सेलिब्रिटींचा आणि सेलिब्रिटी प्रमोशन करत असल्यामुळे या सगळ्या बंदी घातलेल्या ॲप्सवर आणि वेबसाईट्सला प्रसिद्धी मिळत होती. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेश रैनाचं नाव समोर आलेलं आहे, कारण सुरेश रैनाने सुद्धा याचं प्रमोशन केलं होतं. म्हणजे हे 1xBet हे जे बेटिंग ॲप आहे त्या ॲपचं प्रमोशन सुद्धा सुरेश रैनाने केलं होतं. त्यामुळे सुरेश रैनाला आज ईडीने बोलवलेलं आहे. त्यामुळे Suresh Raina आज कदाचित हजर राहण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. आणि या आधी सुद्धा ईडीने Suresh Raina आधी गेल्या महिन्यामध्ये भारताचे जे माजी क्रिकेटपटू आहेत हरभजन सिंग आणि युवराज सिंग या दोघांना सुद्धा नोटीस पाठवलेली, कारण त्यांनी सुद्धा बेटिंग ॲप प्रकरणाची पूर्णपणे प्रमोशन केलं होतं. आणि यामुळे सोशल मीडियावर सुद्धा एखादा खेळाडू जर प्रमोशन करतोय तर जे त्यांचे फॅन्स असतील ते त्याला फॉलो करतात, त्यामुळे यावर कुठेतरी आळा बसावा यासाठी देखील ही नोटीस पाठवली गेलेली आहे असंही म्हटलं जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद राजश्री या संपूर्ण माहितीसाठी. तर आज Suresh Raina हजर राहतो का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल.